नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहता Jay Bharat News. एकीकडे दुष्काळाची भीषण परिस्थिती निर्माण झाली असताना दुष्काळाच्या या धगाट्यामध्ये लोकसभा निवडणुकीचा भगाटा सुरू झाला आहे. जत तालुक्यात अत्यंत सेफ समजला जाणारा, बालेकिल्ला समजला जाणाऱ्या भाजपमध्ये जोरदार रणकंदन सुरू आहे. आमदार विलासराव जगताप यांची एकाधिकारशाही व हुकुमशाही याच्या विरोधात पक्षातील सर्वात मोठ्या गटाने बंड पुकारले आहे. खासदार संजय काका पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यासमोर ही गटबाजी उघडकीस आली आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. हा वाद एवढा विकोपाला गेला आहे की आता जत तालुक्यातील भाजपच्या या वादामध्ये थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातले आहे. पाहूया त्या संदर्भाचा वृत्तांत. जत तालुक्यातील राजकारणात स्वतःला किंग आणि कार्यसम्राट समजणाऱ्या आमदार विलासराव जगताप यांच्या राजकीय साम्राज्याला आता सुरुंग लागला आहे. त्यांच्या विरोधात भाजपतच फार मोठी लॉबी निर्माण झाली आहे. ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आळी, जिल्हा परिषदचे शिक्षण आणि आरोग्य सभापती तम्मनगौडा रवी पाटील, माजी प्राचार्य व जगताप यांचे एकेकाळचे खंदे समर्थक शिवाजीराव ताडसर, भाजपचे तालुकाध्यक्ष चंद्रकांत गुड्डोडगी, उमदीचे युवा नेते संजय तेली, बेळुंगीचे चेअरमन सोमनिंग बोरामणी यांनी बंडाचे निशाण हाती घेतले आहे. भाजपातच राहू पण आमदार जगताप यांच्यासोबत अजिबात काम करणार नाही असा पवित्रा सर्वांनी घेतला आहे. आमदार जगताप यांच्या विरोधात भाजपचा समांतर मेळावा घेऊन या सर्वांनी आपली ताकद पक्षाला आणि नेत्यांना दाखवून दिली आहे. या मेळाव्यात त्यांनी आपल्या संतप्त भावना खासदार संजय काका पाटील आणि जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांच्यासमोर व्यक्त केल्या.
भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त असणारी पार्टी, सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे आणि वेगळं कुणाला काही करता येणार नाही, कुणालाच काही करता येणार नाही, सगळ्यांनी एकत्रितच काम करावं लागेल. वाद असतात, माझा काकांचा सुद्धा वाद, परंतु वाद झाला आणि वाद संपला आणि आम्ही ताकदीने एकत्रित कामाला लागलो. एक मिनिट आता आम्ही पोलीसच्या बाजूला नाही, म्हणजे एवढ्या ताकदीनं एक मिनिट माझा वाद वाद काकांचा माझा टोकाचा वाद तुम्ही बघितलं सगळे, परंतु ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या समोर आमची चर्चा झाली सगळ्यांची, त्या दिवशी आमचा वाद संपला. पार्टीच्या कामाला आम्ही ताकदीने लागलेलो आहे. डॉक्टर त्यामुळं पार्टीचा आदेश, पार्टीच्या नेत्याने सांगितलं काम संपलं लागतील. वाद भारतीय जनता पार्टी हे गणित असं आहे की वाद हे संपवच राहत, परंतु प्रत्येकाची अपेक्षा असते की वाद काय ते आमचे नेते मंडळी समजून घेतले पाहिजे आणि ते समजून घेण्याची मानसिकता सगळ्यांची आहे. त्याच्याबद्दल काही नाही, कोणाच्या काही चुका मागे पुढे झालं असेल ते दुरुस्त करू आपण, परंतु या वेळेला दोन चुली मागता येणार नाहीत, एकत्रितच सगळ्यांना काम करावं लागेल आणि तशा पद्धतीचं नियोजन पण झालेलं आहे. आणि आम्ही जगताप साहेबांना सुद्धा आता बोललो तर जगताप साहेब म्हणजे माझा काय विषय नाही, एकत्रित काम करायला माझी कुठली अडचण असायची काही गरज नाही.
प्रॉब्लेम काय झालाय, जे बूथ प्रमुखांचंच मागणं असं होतं की आम्ही इथं निवडून सगळी कामं आम्ही करत आल्यानंतर ह्यांचीच मागणी अशी होती की इथं काका यायला पाहिजे, मग काकाने सांगू दे, आम्ही ते काय सांगतो ते ऐकतो, म्हणून आम्ही इथे नेलं.
नाही नाही
आम्हाला काय विरोध नाही त्याच्यासाठी.
एक एक मिनिट डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब तुमची मागणी मला मान्य आहे, तुम्ही काम केले, बूथ प्रमुखांनी काम केलेलं आहे, पक्षाच्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं बूथ प्रमुख नेमले, बूथ मेंबर आहेत त्यांनी काम केलेलं आहे, परंतु पार्टीत वाद तयार होणं हे पार्टी वाढण्याचं लक्षण आहे. पार्टी आपली वाढल्या का तर भारतीय जनता पार्टी जत तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढली, त्याच्यामध्ये सगळ्यांना क्रेडिट द्यावं लागेल, परंतु वाद कुठंपर्यंत न्यायचा त्याला मर्यादा असतात. त्यामुळे आपण झालं ठीक आहे, झालं, तुमच्या भावना आम्हाला समजल्या, त्या तुमच्या भावना समजल्या त्याच्यावरती तोडगा काढायचा. आज सकाळीच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आम्ही दोघं पण बोललो, दोघंही बोललो. त्यामुळं जगताप साहेबांकडे आता आम्ही गेलो होतो, तर म्हणजे बाबा माझा काय विषय नाही, मी येऊ का तिथं, असं पण सांगितलं. म्हणजे तिथं काय तो त्यांनी हे काही केलं नाही, तर नाही म्हणलं आम्ही चर्चा करतो, बोलतो त्यांच्याशी, काय ते समजून घेतो आणि आपण एकत्रित मिटिंग करू. आपल्याला काही वेगळी चूल भाजपची मांडायची नाही. आम्ही कुणी मांडली का भाजपची वेगळी चूल? आज अजितराव घोरपडे त्यांचा पण काय मतभेद होते, ते सुद्धा उद्या आमची बैठक आहे, ते सुद्धा विषय संपला. म्हणजे टोटल सगळे भारतीय जनता पार्टीच्या कामाला त्या ठिकाणी टाकतायत आणि एकत्र होऊन लागतात.
पाहत रहा आपलं हक्काचं चॅनल Jay Bharat News. आमचं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.